नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत वांग्याची भाजी. तर ही वांग्याची भाजी आपण सुकी भाजी करणार आहोत बघा. तर मी इथे एक पाव वांगे घेतलेले आणि हे वांगे मी इथे 4 भागामध्ये कट करून घेतले. तर इथे तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे एकाचे याचे पण 2 करू शकता, पण या पद्धतीने जरी केले तरी छान लागतात. आणि बघा, आपण जेव्हा वांगे कट करतो ना त्यावेळेस हे देठ आपल्याला तसेच ठेवायचे, कारण देठामध्ये खूप छान टेस्ट असते, त्याच्यामुळे मी ते देठ तसेच ठेवलेले आणि याचे काटे जे वगैरे ते मी काढून घेतलेले बघा. तर हे आपण एकदम सुकं करणार, एखाद्या भाजीसोबत पण तोंडी लावू शकतो किंवा डब्यामध्ये पण मुलांना किंवा घरच्यांना आपण देऊ शकतो. तर चला आपण करूया आता रेसिपीला सुरुवात. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेले. तेल गरम झाल्यानंतर इथे आपण मोहरी टाकून घेणार आहोत बघा. इथे बघा आपली तेल गरम झाले, इथे आता आपण ही मोहरी फोडून घ्यायची आहे आणि इथे टाकायचं आहे आपल्याला जिरं आणि मी एक कांदा टाकते इथे. आणि इथे टाकायचं आहे आपल्याला हा लसूण. थोडासा मी इथे जाड लसूण ठेवलेला आहे बघा, याच्यामुळे ना भाजीला टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे मी अद्रक आणि लसूण थोडासा फक्त एकाचे 2 भाग करून घेतलेले आहे. तर आता आपण याला इथे थोडंसं हलवत राहणार आहोत. हा कांदा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे बघा. अप्रतिम चव लागते या भाजीची, तुम्ही नक्की करून बघा आणि लहान मुलांना पण आवडेल बघा ही डब्यात देण्यासाठी. हे अगदी कमी वेळेत होते. इथे आपल्याला पाण्याचा पण वापर करायचा नाही आहे वांगं शिजवताना. याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेणार आहोत, तर मी तुम्हाला समोर दाखवते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर यामध्ये आपण आता मसाले ॲड करून घेणार आहोत. तर इथे सर्वात प्रथम आपण हळद टाकू आणि तिखट टाकायचे बघा 1 चम्मच. इथे मी हे घरातलं आपलं जे तिखट असतं त्या मिरच्याचे आणि थोडंसं इथे कलरसाठी टाकते बघा, यांनी छान कलर येतो आपल्या भाजीला. आणि इथे टाकायचे परत आपल्याला 1 चम्मच धनिया पावडर. धनिया पावडरमुळे खूप छान टेस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की टाका. आणि थोडंसं टाकायचे इथे आपल्याला परत जिरा पावडर. आता इथे सर्व मिक्स करून घेऊ आपण. आणि आता आपल्याला टाकायचं इथे कोथिंबीर. इथे आपले हे मसाले छानपैकी आपण ते फ्राय करून घ्यायचे. इथे कधीच घाई करायची नाही आपल्याला, कारण याच्यामुळे काय होतं आपल्या भाजीची टेस्ट छान लागत नाही. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की गॅसची फ्लेम ही लो ठेवून आपल्याला इथे मसाला छानपैकी फ्राय करून घ्यायचा असतो. तर बघा इथे आपल्या मसाल्याला छानपैकी ते तेल सुटलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता.
तर इथे आपण आता बघू, इथे टाकून घेणार आहोत चिरलेले वांगे. याच्यामध्ये आपण अजून एक मसाला ॲड करणार आहोत. इथे वरतून टाकायचा आहे बघा आपल्याला. इथे आपण आता याला सर्व मसाले आपल्या वांग्याला लागेल असे इथे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे बघा. तर बघा तुम्ही या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. आणि अगदी कमी वेळेत भाजी होती बघा ही आपली, खूप जास्त वेळ लागत नाही आहे. आणि सध्या मार्केटमध्ये खूप छान वांगे येतात. बघू शकता तुम्ही, आपण सर्व वांग्याला आता मसाला लागलेला आहे आपला. परत मी वरतून थोडासा कोथिंबीर टाकते आणि थोडीशी कस्तुरी मेथी पण घालायची आपल्याला. आपल्याला ती हातावरती चोळून घ्यायची आणि याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची. परत ही आपण आता इथे भाजी मिक्स करून घ्यायची बघा. आणि थोडी आपण यात भाजी करतो ना, थोडी ही जाड कढईच वापरायची, जेणेकरून आपली भाजी खाली लागायला नको. आता इथे आपण टाकून घेणार आहोत परत मीठ. इथे मीठ टाकायचं राहिलेलं आहे आपलं. इथे टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ. आणि इथे आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही बघा, कारण जर आपण इथे पाणी टाकलं तर वांग्याची टेस्ट छान लागत नाही. त्याच्यामुळे इथे आपल्याला हे वांगं असंच शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण टाकायचा आहे थोडासा चाट मसाला. चाट मसाल्यामुळे पण खूप छान टेस्ट येते बघा. त्याच्यामुळे मी थोडासा चाट मसाला टाकून घेते. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल ना बघा, तर तुम्ही इथे मॅगी मसाला पण टाकू शकता. तर आता इथे मी थोडं याला परत मिक्स करून घेते बघा. आणि याच्यावरती आपण आता झाकण ठेवून देऊ आणि 10 मिनटं लागणार आहे आपल्याला हे वांगं शिजायला, कारण आपण इथे पाण्याचा वापर केलेला नाही. तर तुम्ही बघू शकताय याच्यावरती आपण आता झाकण ठेवू. आणि इथे झाकण ठेवल्यानंतर आपल्याला 5 मिनिटांनंतर परत इथे हलवून घ्यायचे, जेणेकरून आपली भाजी खाली लागायला नको. कारण इथे काय होतं, आपलं जे झाकण ठेवलेलं आहे त्याला घाम येतो बघा आणि त्याच्यामध्येच आपली भाजी शिजून तयार होते, ते छानपैकी टेस्ट लागते. त्याच्यामुळे इथे आपण परत 5 मिनिटांनी येते आता ही याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता हा घाम आलेला ना, याच्यामध्येच आपली भाजी ही शिजून तयार होती. तर इथे मी दोनदा हलवून घेतलेलं आहे बघा या भाजीला. अगदी इथे आपली भाजी शिजून तयार झाली, तुम्ही बघू शकता.